त्यांचं दोघांचं प्रेम होतं बारा वर्षापासून. तो फसवला, सगळा पैसा वगैरे लुटून घेतला, सगळं घर बर्बाद झालंय आमचं. कुठं जाऊ देत ना, कुठे येऊ देत नव्हता. आमच्या घरच्यांना पण खूप त्रास देत होता, त्यांना मारहाण करत होता, कुठं जाऊ देत नव्हता, येऊ देत नव्हता.
मी हे पाऊल उचलत आहे याचा जिम्मेदार फक्त सुजित जमादार हा आहे. माझ्याशी लग्न केलं, खोटं प्रेम केलं, आठ वर्ष राहिलं. माझ्याशी लग्न करून मला इथं घर करून ठेवला. मला कुठं जाऊ देत नव्हता, येऊ देत नव्हता. माझं सगळं माणसं तोडलं. माझ्या जोगती समाजापासून मला लांब ठेवला. पण आता तो दुसरा लग्न करतोय. माझं हे सगळं व्हायचं जिम्मेदार फक्त तोच तोच आहे. आणि मला कुणाचं काही एक रुपये देणं नाही. मी हाय तवर सगळ्यांचं देऊन मोकळं झाले आहे. मला एक रुपये कुणाचं नाही. उद्या मी गेल्यानंतर माझ्या घरच्यांना कुणी त्रास देऊ नका.
आज जे जे घडलं आज सगळं ते सुधीर जमादारमुळे घडलेलं आहे. त्यांचं दोघांचं प्रेम होतं बारा वर्षापासून. तो फसवला, सगळा पैसा वगैरे लुटून घेतला, सगळं घर बर्बाद झालंय आमचं. कुठं जाऊ देत ना, कुठे येऊ देत नव्हता. की लय मारहाण करायचा त्याला, त्याच्या त्याच्यापासून त्याला लय त्रास होता. मध्ये एकदा फिनेल पिला होता, आम्ही राहू दे म्हणून माघारी घेतलं होतं, केस वगैरे काहीच केलं नव्हतं. ते गप्प त्याचा फायदा उचलून आता त्यांना जीव घेतलेला आहे माझ्या भावाचा. सगळं माझं घर बर्बाद झालेलं असल्यामुळं ते सुधीर जमीदार आहे, जबाबदार आहे की माझ्या भावाला मला न्याय मिळाला पाहिजे. सगळं त्याच्यामुळे माझ्या भावाचा जीव गेलेला आहे आज. सगळं कारण तोच आहे. सगळं त्यांना बर्बाद केलेलं आहे. फसवला माझ्या भावाला की तुझ्या संग लग्न करतो म्हणून लग्न सुद्धा केला, मंगळसूत्र वगैरे सगळं घातला गळ्यात, सगळं झालंय. आता त्याचं दुसरीकडे लग्न चालू आहे, त्याच्या मामाच्या मुलीलाच करून घेता येतो. आता फसवायला आलाय की मी तुझ्या संग नाही, असं तसं तू मर. मारहाण भरपूर केलेला आहे, त्याच्यापासून त्याला भरपूर त्रास आहे. एवढंच की त्याला न्याय मिळाला पाहिजे. दुसरीकडे आता लग्न त्यांना करून घेणार आहे. आज त्याची हळदी आहे, उद्या अक्षदा आहे पाच तारीखचं. ते सगळं व्हिडिओ सकाळी त्यांना पाठवलंय. ह्याला पाठवून ह्यांना पण आत्महत्या करून घेताना की त्यांना व्हिडिओ पण काढून घेतलेला आहे. त्याच्यामुळे मला त्रास व्हायला असं तसं सगळं झालेलं आहे. खूप त्याला त्रास आहे. आमच्या घरच्यांना पण खूप त्रास देत होता, त्यांना मारहाण करत होता, कुठं जाऊ देत नव्हता, येऊ देत नव्हता. त्यांच्या जोगती संघात पण त्यांना जाऊ देत नव्हता. त्याचा पैसा सोनं सगळं त्यांना घेतलेला आहे, बरबाद झालेला आहे. त्याच्यासाठी मला न्याय पाहिजे माझ्या भावाचं. धन्यवाद.
काय रात काल रात्री माझ्याकडे आलता, माझ्याकडे येऊन सगळं सांगितलं, असं तर करायला का तसं करायला म्हणून सगळा विषय बोलला. मी म्हणलं जाऊ दे बाबा, करून घेत असेल तर करून घेते. नाही नाही, मला असं फसवायला आलंय की सगळं माझं नुकसान केलं, माझं पैसा घेतला, माझं सोनं घेतलं, माझ्या संग लग्न पण करून घेतलंय, तुझ्या संगच मी राहतो म्हणून असं सांगितलं. त्याला व्हिडिओ वगैरे केलाय, फोन लाव फोन लावलाय. फोन लावल्यावर की तेवढाच आम्ही गप बसलो. गप बसलो की मी सकाळी उठून ते गेला गेला की त्याला व्हिडिओ पाठवला त्यांना सुधीर जमादार म्हणून. व्हिडिओ पाठवल्यावर ते सगळं बघून यांना असं करून घेतलंय. त्याच्यापासून खूप त्याला टेन्शन पण भरपूर होतं, मारहाण भरपूर करत होता, भरपूर त्याला नुकसान झालेलं आहे. त्याचा आम्हाला न्याय पाहिजे म्हणजे पाहिजे.